आपलं आपलं म्हणता म्हणता आपलंही हातचं निसटून जातं. वाहणारं पाणी का कधी कुठे थांबावं वाटलं म्हणून थांबून राहतं. समजून घेण्यातच सुख असतं. आपलं असं काहीच नसतं. काळाचं गणित कळलं तर त्याच्यासारखं दुसरं सुख नसतं. आयुष्याचा प्रवास असाच असतो. तो कधी कोणासाठी थांबत नसतो. म्हणून तर आनंदात जगावं एवढंच आपल्या हातात असतं. मानलं तर सर्व आपलं असतं, नाहीतर आपलं काहीच नसतं. आयुष्य तरी कोठे आपलं असतं? समाधानासारखं दुसरं सुख नसतं. म्हणून म्हणतो मित्रांनो, भरभरून जगा. नवीन वर्षातला प्रत्येक दिवस साजरा करा. वर्ष 2024च्या आपणा सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा.